अखिल भारतीय श्री संत नामदेव महाराज साहित्य परिषद द्वारा आयोजित पाचवे अखिल भारतीय सर्व संत साहित्य संमेलन दिनांक तीन व चार डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आशीर्वाद मंगल कार्यालय, भातकुली जैन, जिल्हा अमरावती येथे आयोजित करण्यात आले आहे. यामध्ये उद्घाटक प्राध्यापक डॉक्टर श्रीपाल सबनीस, अध्यक्ष अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पुणे, संमेलनाध्यक्ष डॉक्टर निर्मला भामोदे, पीएच डी संत साहित्य अकोला, प्रमुख पाहुणे अनिल अग्रवाल, संपादक दैनिक मंडल व दैनिक मातृभूमी, स्वागताध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील, माजी आमदार हे उपस्थित राहणार आहेत. समाचार संकलन अशोकभाई जोशी.
पंढरपूरचे आपले विठ्ठल रुक्माईचे भक्त श्री संत नामदेव महाराज यांच्या नावावरती अखिल भारतीय श्री संत नामदेव महाराज साहित्य परिषद ही अमरावती शहरामध्ये जवळजवळ पंचवीस वर्षापासून काम करत आहे. वेगवेगळे सामाजिक धार्मिक कार्यक्रम त्या माध्यमातून आयोजित करतो. अखिल भारतीय सर्व साहित्य संमेलन हे कोरोनाच्या अगोदर आम्ही दरवर्षी करत होतो. आम्ही जुळलो तेव्हापासून पाच कार्यक्रम त्याचे झाले. मग कोरोनानंतर दोन तीन वर्ष हे सगळं बंद पडलं होतं आणि त्यानंतर यावर्षी आता परत ते सुरू केलं आहे. हे सगळं उभं केलं शरद भाऊ इकडे आहे ना, शरद जोत यांनी शिंपी समाज खास करून त्या परिषदेशी जुडलेला होता आणि आम्ही लोकसुद्धा वेगवेगळ्या वेळेला त्याच्यामध्ये जुळलेला आहोत. हे अजय बोंडे.
हां, बस. श्री संत प्राध्यापक डॉक्टर अजय बोंडे, अध्यक्ष संत नामदेव महाराज साहित्य परिषद. आमच्या अखिल भारतीय संत नामदेव महाराज साहित्य परिषदेद्वारा आयोजित पाचवे अखिल भारतीय सर्व संत संमेलन दिनांक तीन व चार डिसेंबर दोन हजार तेवीस भातकुली येथील आशीर्वाद मंगल कार्यालय येथे आयोजित केलेले आहे. या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून माननीय प्राध्यापक डॉक्टर श्रीपालजी सबनीस सर, अध्यक्ष अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पुणे, महाराष्ट्रातील मोठे विचारवंत या याला उद्घाटक म्हणून राहणार आहे. तसेच या संमेलनाच्या अध्यक्ष म्हणून माननीय डॉक्टर सौ निर्मला पुंडलिकराव भामोदे, ज्यांची संत साहित्यावर पी एच डी आहे, त्या देखील इथे राहणार आहे. आणि प्रमुख पाहुणे माननीय श्री अनिलजी अग्रवाल, संपादक दैनिक मंडल, दैनिक मातृभूमी हे राहणार आहे. आणि याचे स्वागताध्यक्ष ज्ञानेश्वर धाने पाटील जे माजी आमदार आहेत ते आणि आयोजक शरदजी जोग हे राहणार आहे. आणि प्रमुख याचा प्रमुख उद्देश आपल्या येथील संत साहित्यांच्या विचारांचा प्रचार आणि प्रसार हा प्रमुख उद्देश. या उद्देशाने आम्ही हे साहित्य संमेलन आयोजित करत असतो. ओके.